हे भाजपचं षडयंत्र आहे आणि भाजपची जी मातृसंस्था आहे आर एस एस त्यांनीची ही संस्कृती आपण दिसून येते ह्याला सर्वस्वी जबाबदार दे देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीसनी हे जयंत सा पाटील साहेबांच्या विरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे आणि याची खरी जबाबदारी देवेंद्र फडणवीसने घेऊन गोपीचंद पडळकरची आमदारकी रद्द करून त्याच्या विधानभवनातनं हकालपट्टी केली पाहिजे आयपीसी पी अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला फौजदारीचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर शिक्षण आली पाहिजे हे सर्व भाजपचे भाजपचे आणि आर एस एसचं षडयंत्र आहे याला सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस त्याची आज साखळी तुटलेली आहे आहे मकरंद कुलकर्णी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ता बेपाल पडवळ जी काही घटना झाली त्या घटनेनं कोल्हापूरकरांच्या पहिल्यांदा डोक्यात एकच वाक्य आलं की माझं पायतान कुठं आहे ज्या पद्धतीने पडेकर बोललेत ना खर सांगतो ही महाराष्ट्राची संस्कृती नाही शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचारवंतांचा लेखकांचा कवींचा लेखित प्रचंड विद्वंत विद्वानांचा हा विद्वान महाराष्ट्र आणि जर अशा पद्धतीने जर महाराष्ट्रात जर वक्तव्य येत असतील ते विधीमंडळातल्या एखाद्या सदस्याकडून तर खरोखर हे म्हणजे इतका निषेध करत आहे की निषेध करताना देखील लाभ वाटली पाहिजे आणि मी पडेकरांना एवढं सांगू शकतो ज्या पद्धतीनं तुम्ही एखाद्याच्या भूमिकेसाठी ज्या पद्धतीनं आरोप करत आहात तुम्ही एकदा विचार करावा ज्या महाराष्ट्रातील लोकांनी तुम्हाला विधानमंडळात पाठवून दिलं त्या लोकांच्या मतदानादार करत आहात आणि खरोखर तुम्ही जर ज्या पद्धतीने तुम्ही बोलत आहात ते निश्चित करा तेवढं थोडं आहे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगेन की महाराष्ट्रात प्रख्या येते असेल यशवंतराव चव्हाण असेल त्यांचाही किस्सा प्रसिद्ध आहे त्याच्याही पेक्षा भाजपच्या अधिवेशनात अटल बिहारी वाजपेयींच्या समोर एक वेगवेगळ्या एका कार्यकर्त्यानं उल्लेख केला की इंदिरा गांधी या शुल्प न अटल बिहारी वाजपेयी त्यांचं नाक कापावं त्यावेळेला अटल बिहारी यांनी भाषणात सांगितलं की बाबा रे त्या महिला आहेत आणि त्या महाराष्ट्राच्या पंतप्रधान आहेत त्यांच्याविषयी राहिले कुठे काय खरं सांगतो मला आज त्या की वाटते विधिमंडळातून त्यांना अपात्र करण्यात आहोत त्यांना हका त्यांना हका होत आणि मला त्याच्याही पुढचा प्रश्न असा पुढे की भाजप गोपीचंद पडळेकरांना हकालपट्टी करून खरोखर त्या गोमित्रांनी विधीमंडळ स्वच्छ करून येणार काय खरोखर त्यांनी ते करावं त्यांची हक्कलपट्टी करावी अशी आम्ही तमाम युवकांच्या वतीनं मागणी करतो मी संतोष मेघेने राष्ट्रवादी युवक जिल्हा कार्याध्यक्ष